जय सहकार. सेवा श्री साई सहकारी पतसंस्था दीपस्तंभ पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनद्वारा आयोजित डेनिसन्स रेसॉर्ट, गोकर्ण महाबळेश्वर, कुमठा, कर्नाटक येथे दोन दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमात राज्य फेडरेशनचे अध्यक्ष सहकार तज्ज्ञ माननीय श्री काकासाहेब कोयटे यांच्या शुभ हस्ते व कर्नाटकचे खासदार माननीय श्री प्रभाकरजी कोरे, खासदार माननीय श्री अण्णासाहेब जोले, आमदार माननीय सौ शशिकला जोले व माननीय डॉक्टर संजय डॉक्टर श्री संजय होम्स होसमठ, अध्यक्ष, कर्नाटक राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या प्रमुख उपस्थितीत सहकार क्षेत्रात अग्रेसर सेवा श्री साई सहकारी पतसंस्थेला आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये उत्कृष्ट कामगिरीबद्दल दहा ते पन्नास कोटी ठेवी गट क्रमांक दोनमध्ये नागपूर विभाग नागरी सहकारी पतसंस्थामध्ये प्रथम दीपस्तंभ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी दीपस्तंभ पुरस्कार स्वीकारताना संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश सातपुते व सोबत संचालक श्री विजय चव्हाण उपस्थित होते. या पुरस्काराचे श्रेय संस्थेचे ग्राहक, सभासद, अधिकारी, कर्मचारी, समस्त संचालक मंडळ यांना देण्यात आले. City India News.